नमस्कार, Akshada's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मोमोज खायला कोणाला आवडत नाही, पण मोमोज बनवायचे म्हटलं की खूप व्याप होतो, खूप तामझाम होतो. तर आज आपण मोमोजच्या चवीचा आणि पौष्टिक असा Momo paratha बनवतोय. एकदम झटपट होतो आणि जास्ती काही तामझाम नाही आहे. यासाठी इथे मी एक कप गहू पीठ आणि एक कप मैदा घेतला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि पाणी घालून याचा छान मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी मोमोजची टेस्ट येण्यासाठी एक कप मैदा आणि एक कप गहू पीठ वापरलं आहे, पण तुम्हाला पूर्णपणे पौष्टिक हेल्दी बनवायचं असेल तर फक्त गहू पीठ वापरलं तरी देखील चालेल. आपण कणिक जशी मळतो अगदी सॉफ्ट तशी ही कणिक मळून घ्यायची आहे, जास्ती घट्ट नाही किंवा जास्ती सैलसर नाही. आता ही कणिक मळून झाली आहे, याच्यावरती झाकण ठेवून बाकीची तयारी होईपर्यंत आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर ह्या मोमो पराठामध्ये स्टफिंग घालण्यासाठी इथे मी कोबी घेतलाय. कोबी म्हटलं की लहान काय मोठे देखील नाक मुरडतात, पण हा पराठा बनवून बघा, तुमच्या घरामध्ये या मोमो पराठाची रोज डिमांड होईल. इथे मी कोबी कट करून घेते. कोबी असाच मी स्वच्छ धुवून घेतलाय. कांदा एक घ्यायचा आहे आपल्याला आणि हा देखील कट करून घ्यायचा आहे, फक्त सोलून घ्यायचा आहे. कांदा बारीक वगैरे कट करायचा नाहीये, फक्त अर्धा करून मी तो सोलून स्वच्छ धुवून घेतेय. कोबीचे जे हे कट केलेले तुकडे आहेत हे आपल्याला एका छोट्या किसणीवरती किसून घ्यायचे आहे. मोठ्या किंवा जाड किसणीवरती अजिबात खिसायचं नाहीये, बारीक किसणीवरतीच हा आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. कोबी किसत असताना तो बऱ्याचदा हातातून निसटतो, मग अशा वेळेस त्याचे मोठे मोठे कण त्यामध्ये पडलेले असतात किसताना, तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत आणि एकदम बारीक असा किस आपल्याला पाहिजे. हे मोठे मोठे कण मी यातून काढून टाकतेय. कोबी किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण कट केलेला कांदा आहे तो कांदा किसून घ्यायचा आहे. फक्त कोबी आणि कांदाच यामध्ये घालायचा आहे, इतर कुठल्याही भाज्या मी इथे वापरलेल्या नाही आहेत, कुठल्याही भाज्या घालण्याची गरज नाही आहे. हा पराठा असाच छान लागतो. एक छोटा कांदा मी इथे किसून घेतलेला आहे. आता यामध्ये बाकी कुठलेही मीठ किंवा मसाले अजिबात आत्ताच घालायचं नाही आहे, हे तोपर्यंत मी असंच बाजूला ठेवतेय. पराठे बनवण्यासाठी तवा मी इथे गरम व्हायला ठेवला आहे. कणिक देखील दहा मिनिटे छान अशी भिजली आहे. आता आपल्याला पराठे बनवायचे आहेत, त्यासाठी सुरुवातीला ही जी कणिक आहे ती थोडी एकसारखी अशी करून घ्यायची आपल्याला, म्हणजे कणिक अजून छान मऊसूत अशी होते. आता एक आपल्याला आता छोटासा यातला गोळा काढून घ्यायचा आहे. चपाती लाटण्यासाठी आपल्याला जेवढा गोळा लागतो तेवढा मी गोळा इथे घेतलेला आहे, जास्ती छोटा किंवा खूप मोठा घ्यायची गरज नाही आहे. आता हे आपल्याला गहू पिठामध्ये बुडवून छान असं लाटून घ्यायचं आहे.
काही वेळेस आपण जेव्हा कोबीचा पराठा बनवतो तेव्हा त्या किसलेल्या कोबीमध्ये आपण थोडा वेळ मीठ घालून ठेवतो, कारण त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाण्यासाठी, आणि ते नंतर पाणी परत आपण पिळून काढतो. मग कोबीमध्ये हवे तेवढे पोषक घटक राहत नाहीत, ते सगळे पाण्यामध्ये निघून जातात. हवा तेवढा तो कोबीचा पराठा पौष्टिक बनत नाही. पण आज आपण जो पराठा बनवतोय त्यामध्ये असं काही होत नाही, आपण त्यातलं पाणी वगैरे पिळून काढणार नाहीये. त्यासाठी एका नवीन ट्रिकने आपण हा पराठा बनवणार आहे, त्यामुळे त्यातले जे पौष्टिक घटक आहेत ते तसेच टिकून राहतील. इथे मी चपाती लाटून घेतली आहे, एकदम पातळ अशी लाटली आहे. चपाती लाटत असताना आपण चपाती लाटतो तेव्हा जसं फोल्ड बनवतो, तेल लावून त्याची घडी बनवतो ना, तसं काही केलेलं नाही आहे मी. प्लेन चपाती साधी लाटून घेतलेली आहे मी. जेव्हा लागेल तेव्हा चिकटते असं वाटेल तेव्हा गहू पीठ लावलं आहे आणि छान पातळ अशी चपाती लाटून घेतली आहे. या पराठ्यासाठी आपण एक स्पेशल मसाला बनवतोय, तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा तिखट घेतलं आहे आणि पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चाट मसाला मी इथे घेतला आहे. मसाल्यातला जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने मी हे सगळं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत असा हा आपला पराठ्यासाठीचा मसाला तयार झाला आहे. इथे आपण पाहताय एकदम पातळ अशी मी इथे ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला बनवलेला मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हातानेच तो सगळीकडे पसरवून टाकून घ्यायचा आहे. हा मसाला टाकल्यानंतर किसलेला कोबी आणि कांदा एकत्र करून घ्यायचा आहे. अगोदर यामध्ये मी कुठलेही मसाले घातलेले नाही आहेत, त्यामुळे याला पाणी सुटलेलं नाही आहे आणि यातलं आता आपण पाणी वगैरे काढणार नाही आहे. तर असाच मिक्स केलेला कोबी आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचा आहे चपातीवरती. हा कोबी घालत असताना याला मी त्रिकोणी शेप देते. कुठेही एक गट्टा न टाकता सगळीकडे पसरवून मी हा कोबी घेतलाय. छान त्रिकोणी असा शेप मी बनवून घेतलेला आहे. याच्यावरती परत एकदा आपण जो मसाला बनवलाय तो टाकून घ्यायचा आहे. मसाला कितपत टाकायचा किंवा त्याच्यावरती तिखट किती टाकायचं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. मसाला टाकल्यानंतर त्याच्यावरती मी थोडंसं कोरडं पीठ घातलं आहे. आता याचा आपल्याला फोल्ड बनवून घ्यायचा आहे इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. याला जो आपण त्रिकोण शेप देऊन घेतला आहे याच्यावरती ही चपाती झाकून घ्यायची आहे या पद्धतीने. याला पाणी वगैरे लावून चिकटवण्याची गरज नाही आहे, एकावरती ठेवल्यावर ती कणिक व्यवस्थित एक एकमेकाला चिकटली जाते. असं थोडंसं प्रेस केल्यानंतर ते व्यवस्थित एकमेकाला चिकटलं जातं, अजिबात उलगडत नाही.
मस्त असा त्रिकोणी शेपचा हा आपला पराठा तयार झाला आहे. याच्यावरती मी थोडंसं गहूपीठ घालून घेते. दोन्ही बाजूला थोडंसं गहूपीठ टाकायचं आणि अगदी अलगद हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त लाटायची गरज नाही आहे, कारण मुळातच आपण चपाती एकदम पातळ लाटली आहे. अगदी हलक्या हाताने ते स्टफिंग, ते मसाले सगळीकडे थोडंसं एकमेकाला लागण्यासाठी हे लाटून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. आता हा पराठा आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर मी तव्यावरती एक चमचा तूप घालून घेतलं आहे, म्हणजे हा पराठा तव्यामध्ये टाकल्यानंतर तव्याला लगेच चिकटणार नाही म्हणून मी याला तूप लावून घेतलं आहे. आता याच्यावरती हा पराठा घालून घ्यायचा आहे आणि हाय मीडियम हीटवरती हा पराठा दोन्ही बाजूनी मस्त असा शेकून घ्यायचा आहे. याच्या साईडला मी तूप लावून घेते. तुम्हाला तूप नसेल आवडत तर तेल लावू शकता, पण तुपामुळे या पराठ्याची चव अप्रतिम अशी लागते. तुम्हाला जर या आपल्या recipe आवडत असतील तर चॅनेलला Subscribe नक्की करा. बऱ्याचदा काय होतं, आपण recipe बघतो पण Subscribe करायचं विसरून जातो, तर Subscribe नक्की करा, जेणेकरून आपण जेव्हा रोज व्हिडिओ पोस्ट करतो तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतं. हा पराठा आपल्याला चांगला शेकून घ्यायचा आहे, कारण तो आतला जो कोबी आहे तो देखील शिजला गेला पाहिजे. व्यवस्थित असा हा पराठा भाजला की आतला कोबी देखील छान शिजतो. त्यासाठी आपण आतला जो कोबी आहे तो एकदम बारीक असा किसणीने किसून घेतलाय, त्यामुळे पटकन शिजला जातो. इथे आपण पाहताय मस्त टमटमीत असा हा पराठा फुगलाय, व्यवस्थित शिजलाय, आतून व्यवस्थित भाजला गेलाय. मस्त दोन्ही बाजूनी खरपूस खमंग हा पराठा दिसतोय. आता हा मी काढून घेतेय. अतिशय पौष्टिक, कुठलाही तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने हा आपला Momo paratha बनवून तयार झालाय. साधी, सोपी आणि अतिशय पौष्टिक अशी ही मोमो पराठ्याची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. याच्यासोबत मी फक्त लोणचं दिलेलं आहे, कुठल्याही भाजीची चटणीची अजिबात गरज नाही आहे. याचं स्टफिंग आतून बघताय एकदम छान व्यवस्थित असं पसरलं गेलं आहे. मुलांनाच काय मोठ्यांना देखील खायला दिला तर त्यामध्ये ओळखत नाही की कोबी घातलेला आहे. एवढा अप्रतिम चवीचा हा पराठा बनवून तयार होतो. तुम्ही देखील बनवून मला कमेंट करून सांगा. हा पराठा जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.